ATM म्हटलं की सर्वांना डोळ्यासमोर येतं ते पैसे काढणारं मशीन, परंतु दूध देणारे ATM machine पाहिलं. पुण्यातील कात्रज आंबेगाव येथे राहत असलेल्या प्रेस्टिन पॅसिफिक सोसायटीतील 3 मित्रांनी मिळून एक दूध ATM machine तयार केलं. यामुळे लोकांना शुद्ध व चांगल्या प्रतीचे दूध विक्री केले जात आहे. परंतु हे Milk ATM नेमकी संकल्पना काय आहे याविषयीची माहिती जाणून घेऊयात.
तर मित्रांनो, हे दूध आम्ही अशा शेतकऱ्यातून घेतो की ज्याचा फार्म आहे आणि प्युअर दूध मिळतं, जिथं आमच्या सल्ल्यानुसार व्यवस्थित त्याचं मॅनेजमेंट केलं जातं आणि ते दूध आम्ही इथे आणतो. म्हणून उरळी कांचनसारख्या ग्रामीण भागातून जे शेतकरी उत्पादक आहेत, आमचे मॉन्टी खेडेकर असतील किंवा कांतीलाल बगाडे असतील, ह्या दोघांच्या फार्मवरून इथं दूध आम्ही आणतो. आणि हे आणल्यानंतर दूध इथं ज्यावेळी आम्ही वापरतो तर दूध तुम्हाला आपण डेमो सुद्धा दाखवणार आहेत. तर आता ही कन्सेप्ट प्रत्यक्षात ज्यावेळी इम्प्लिमेंट आणली, म्हणजे गेल्या दसऱ्याच्या दिवशी म्हणजे 24 ऑक्टोबर 2023 ला त्याचं उद्घाटन आम्ही केलं आणि ही कन्सेप्ट आम्ही चालू केली. आता हे इम्प्लिमेंट करत असताना अत्याधुनिक पद्धत याच्यामध्ये आपण वापरतोय. म्हणजे Milk ATM concept तशी फार जुनी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये पॉप्युलर नव्हती. याला पॉप्युलरिटी देण्याचं काम आम्ही तिघं करतोय. आणि सुरुवातीला कस्टमरला अशा प्रकारचे RFID card देतो, रॉयल फ्री Milk ATM. हे RFID card आहे, याच्यामध्ये त्यांनी पेमेंट ऍड करायचंय. म्हणजे जसं आपण मोबाईलला बॅलन्स किंवा टॉपअप मारतो तसं बॅलन्स या QR कोडच्या माध्यमातून आणि ऍप्लिकेशनच्या माध्यमातून मारतो. आणि त्यानंतर ह्या बॅलन्स आल्यानंतर आपण काय करतो की शक्यतो आपण प्लास्टिकच्या ऐवजी काचेची बॉटल किंवा स्टीलची केटल वापरावी असं करतोय, जेणेकरून पर्यावरण पूरक असं आपण कुठेतरी एक त्यातून उद्देश सफल करतोय. तर आता आपण बघूयात की यात दूध येतं कसं. तर अशा प्रकारचं कार्ड रिचार्ज केलेलं इथं टॅप करायचंय. कार्ड टॅप केल्यानंतर असे ऑप्शन येतात, काऊ, बफेलो Milk वगैरे वगैरे. रिचार्जचं पण ऑप्शन येतं. आता आपण बफेलोचं सिलेक्ट केलेलं आहे आणि बफेलोचं सिलेक्ट केल्यानंतर आता मी याच्यामध्ये 1 लिटर दूध टॅप केलंय, लगेच इकडे दूध यायला चालू झालं. तुम्ही पाहू शकता बफेलोचं याचं दूध म्हणजे म्हशीचं दूध. दुधाची क्वालिटी जर बघायची असेल तर इथे फॅट ग्लोब्युल तुम्हाला दिसतील. तर सर्वात महत्वाचं आहे की हे दूध मुद्दाम तुम्ही ट्रान्सपरंट बॉटल वापरल्यानंतर लक्षात आलं असेल की अशा प्रकारचं प्युअर Milk आज त्या कस्टमरला मिळतंय. आणि सर्वात सांगण्यात आनंद होतो की गेल्या 6 महिन्यामध्ये अशी कुठलीही तक्रार आमच्यापर्यंत आली नाही की दूध नासलं किंवा खराब झालं. कारण ह्याच्यामध्ये अशी सिस्टम केलेली आहे की 2 टँक आहेत मित्रांनो, एक 200 लिटरचा आहे, एक 100 लिटरचा. कारण म्हशीचं जास्त असल्यामुळे आम्ही ती कॅपॅसिटी जास्त ठेवली आहे. आणि त्या टँकमध्ये चिलिंग होतं, म्हणजे 2 ते 4 अंश सेल्सिअस पर्यंत त्याच्यामध्ये तापमान असतं, ते चिलिंग होतं. आणि ते चिलिंग झाल्यानंतर ते दूध म्हणजे सकाळी 7 वाजता आम्ही दूध याच्यामध्ये भरतो, संध्याकाळी 8-8:30ला राहिलेलं दूध शक्यतो शिल्लक राहत नाही, कारण गरजेनुसार आम्ही मागवतो. जरी राहिलं तरी त्याचं आम्ही दही बनवतो, परंतु ते दूध काढलं जातं आणि 20 ते 25 मिनिटं आम्ही याची क्लिनिंग करतो, कारण क्लिनिंग is important. आणि सर्वात महत्वाचं की ह्याच्यामध्ये काही सिस्टम अशा केलेल्या आहेत की पाईपमध्ये दूध शिल्लक राहणार नाही, राहिलं तरी ते सेट करून ओढून घेतलं जातं सेन्सर बेस असल्यामुळं. अशा पद्धतीने आम्ही ह्याच्यामध्ये तांत्रिक सुद्धा खूप बदल केलेले आहेत. सोसायटी आम्हाला अप्रोच करतायत आणि या आजूबाजूच्या सोसायट्यांसाठी सुद्धा आता आम्ही सध्या होम डिलिव्हरी देतोय, परंतु त्यांचा इंटरेस्ट आहे. आणि आमची स्ट्रॅटेजी अशी असणार आहे की 50 लिटर ज्यावेळी क्रॉस होईल त्यावेळी आम्ही इथे यातलं छोटंसं व्हर्जन 50 लिटर कॅपॅसिटीचं, जे की थोडंसं स्वस्तात बसतं, ते आम्ही प्रमोट तिथं करणार आणि तिथं नवीन ATM आम्ही टाकणार. असं आहे की आम्ही भविष्याचा विचार केला, कारण आमची सोसायटी 300 फ्लॅटची आहे. त्याचा विचार करून आम्ही असं केलं होतं की 200 लिटर म्हशीचं आणि 100 लिटर गाईचं क्षमता या Milk ATMची आहे. परंतु गेल्या 6 महिन्यामध्ये जे आम्ही 15 लिटर पासून स्टार्ट केलं होतं, आज आम्ही 100 लिटरच्या घरात पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळे कॅपॅसिटी वाईज 300 लिटरचा आहे आणि ज्याची कॉस्ट जवळपास 5-1 लाख रुपये मशीनची गेलेली आहे. परंतु आम्ही 50 लिटर ते 60 लिटरची जी कॅपॅसिटी आहे ते साधारणतः 2 लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे. जेणेकरून नवीन एंटरप्रेन्युअर म्हणून ज्याला स्टार्ट करायचा आहे, सुरुवातीला त्यांनी 50-60 लिटर पासून करावी आणि जसं जसं कस्टमर वाढतील मग त्यांनी कॅपॅसिटी बदलावी. ह्याचा
पण जर पाहिलं तर या Milk ATMमुळे शुद्ध व चांगले दूध मिळण्यास मदत होते. त्याच पद्धतीने दुधाला चांगला भाव मिळत असल्यामुळे दूध व्यावसायिकांसाठी Milk ATM हा चांगला व्यवसाय देखील ठरू शकतो. प्राची केदारी, लोकल18, पुणे.